आम्ही ठुमकन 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 आम्ही ठुम.
काय झालं?
काय ना रे, डान्स आठवला आंबे पाहून. खतरनाक आंबे आहेत.
आंबे तर आहेच खतरनाक.
आहे की नाही? आज तू आंबे तोड.
मी तोडू?
हो हो. काय झालं?
काही नाही रे, ते काल पिक्चर पाहिला होता की तिच्यात ते गाणं आहे, सात समुद्र.
करंट लागला म्हणून सांग ना.
तुला कसं काय माहित?
मला बी लागला.
हा, मग सांगायचं ना.
हो. मजा येते ना बे.
पण मला नाही आली ना. एक काम करू आपण, मांगा आशा आहे.
अरे आशू, नेहमी आंबे आम्ही तोडतो,
का रे, काय काम काय?
हा, तू तोडणार.
आज तू तोड.
लाकडा ना
लाकूड फेक रे. कशी तोडायची माहिती आहे का? रागत रागत जाय.
कसे तोडू?
रांगत रांगत जाय.
कसा लागला झटका?
अहो काय डेंजर मशीन आणली हो, माणसं मरायचे नाही याने.
तुमच्यासारख्या दलिंदरापासून वाचण्यासाठी ही सक्षमची झटका मशीन.